आज अकोला जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृती ठेवलेली होती ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरली आहे. संपूर्ण परभणी जिल्हा आज बंद झालेला आहे. त्याचा प्रतिसाद म्हणून आज प्रत्येक जिल्ह्यात त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्याचा निषेध केला आहे. आम्ही एवढीच मागणी करतो की ज्या व्यक्तीनं देशाचा संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली त्या व्यक्तीवर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही ठरवण्यात यावं अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा 8 दिवसात यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन या अकोला जिल्ह्यात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि या घटनेचा आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर तीव्र निषेध करतो. अशी घटना देशात घडणं म्हणजे संविधानाची हे विटंबना आहे. अशी घटना देशात कुठेही घडू नये एवढीच विनंती करतो. जय संविधान, जय भारत. बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद. संविधानाची विटंबना करणाऱ्याचा जाहीर निषेध, संविधानाची विटंबना करणाऱ्याचा जाहीर निषेध. परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध, परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधानाचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो. परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध, परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध, परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध, परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध.
तुम्ही मागे या ना त्यांच्या.
या निखिल भुयाला पुढे.